नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 18 नोव्हेंबर 2024, वार आहे सोमवार. तर आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी, गणाधीप संकष्ट चतुर्थी. तर सर्वप्रथम सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच मी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, प्रत्येक महिन्याला दोन चतुर्थी या येत असतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. आणि या दोन्हीही चतुर्थीचं खूप महत्त्व आहे. तर या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असते. तर ही चतुर्थी ही कार्तिक महिन्यातील आहे आणि कार्तिक महिना हा खूप महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. आणि यासोबतच आज आलेली चतुर्थी ही कार्तिक महिन्यातील चतुर्थी आलेली आहे आणि या महिन्यामध्ये येणारा सण हा खूप शुभ असतो. संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती, अडथळे आणि प्रतिकूल परिस्थितीतून मुक्ती असा होतो. आणि या दिवशी गणेशांची पूजा सेवा केली जाते. तर आजच्या दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशांना सर्व देवांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपतींची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्तीही मिळते. त्यासोबतच रखडलेली कामे देखील आपली पूर्ण होतात. आणि या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशांचे दर्शनाचे पुण्य आपल्याला मिळते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात आणि हा उपवास केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्ती होते. तसेच सर्व बाधा अडथळे नष्ट होतात आणि म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही उपाय देखील केले जाते आणि असाच एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या मुलांसाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. मुलांची सर्व संकटे अडचणी दूर होतील, यामुळे त्यांची प्रगती होईल, अभ्यासामध्ये प्रगती होईल, यासोबतच त्यांना नोकरीमध्ये देखील यश मिळेल. तर बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता आहे. त्यासोबतच ते विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता आहे आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना प्रथम त्यांना पूजलं जातं. त्यांची पूजा करूनच शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून कोणतेही विघ्न संकट येऊ नये. इतकं महत्त्व आहे गणपती बाप्पांना आणि म्हणूनच गणपती बाप्पा हे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप प्रिय आहेत गणपती बाप्पा. तर बघा, हा उपाय तुम्ही लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं खूप हट्टी असतील, ऐकत नसतील, सतत आजारी पडत असतील, तसेच मोठी मुलं असतील तर त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
अभ्यासामध्ये मुलांचं मन लागत नसेल किंवा मोठी मुलं आहे पण त्यांची प्रगती होत नाही, लग्न जमत नाही, तर या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. तर कणकेमध्ये मीठ न टाकता फक्त चिमूटभर हळद टाकून आपल्याला दिवा बनवायचा आहे. तुमची 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळे असे 2 दिवे आपल्याला बनवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात टाकायची आहे आणि त्यासोबतच या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला 2 कापराच्या वड्या, त्यासोबतच 7 अखंड धने टाकायचे आहे आणि 2 काळी मिरी. त्यानंतर त्या ताटामध्ये आपल्याला कुंकू आपल्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. त्यासोबतच अखंड आपल्याला तांदूळ थोडेसे त्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रथम आपल्याला हा गंध गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि गंध लावल्यानंतर त्यावरती आपल्याला तांदळाचे दाणे देखील आपल्याला त्यावरती लावायचे आहे आणि त्याला ते लागतील याप्रमाणे आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला मुलांना देखील हा गंध लावून त्यांच्याही कपाळाला आपल्याला हे तांदूळ लावायचे आहे. तर आपल्याला हा उपाय देवघरासमोर बसूनच आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांनाही लावल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांनाही आणि आपल्या मुलांनाही ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुलांना ओवाळून झाल्यानंतर मुलांवरून आपल्याला तो दिवा 7 वेळा ओवाळायचा आहे आणि ओवाळत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर बघा, प्रथम गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. तर 7 वेळा ओवाळायचं आहे आणि ओवाळताना आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलांवर कृपा करा असं म्हणत आपल्याला 7 वेळा ओवाळायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला खाली तांदूळ किंवा फुलं ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा मुलगा असेल तर त्या मुलासाठी तो त्याला बसवायचा आहे आणि त्यानंतर जो पहिला दिवा आपण पहिल्या मुलासाठी ओवाळलेला आहे तर तो बाजूला ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा घेऊन याच पद्धतीने आपल्याला सेम ओवाळायचा आहे. त्यासोबतच तिथे बसूनच आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण देखील करायचे आहे आणि मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच मुलं बाहेरगावी असतील तर फोटोवरून देखील तुम्ही ओवाळू शकता आणि त्यानंतर हे दिवे एखाद्या झाडाखाली आपल्याला ठेवायचे आहे, म्हणजेच त्या मुंग्या खाऊ शकतील. तर असा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता आपल्या मुलांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.